बोला की. लाईव्ह चालू.
बोला, कमेंट करा. नमस्कार कार्तिक. लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
दादा वहिनी.
नमस्कार दादा वहिनी कुठे गेल्या? या काय बसल्या?
आहे की हो इथं. <laughs> जेवण झालं का योगिता ताई? कार्तिक, जेवण झालं का?
दोघांचे पण जेवण झाले का योगिता ताई, दाजी, कार्तिक?
जेवलो ना.
जेवलो ना. Okay okay.
काय भाजी खाल्ली कार्तिक आज?
हो कार्तिक, आम्ही पण जेवलो ना.
काय पार्टी केली मग आज? तुमच्या भावाने लय मोठा केक आणला होता हो.
आज आम्ही खाल्ली डाळबट्टी.
केक पण आणला तुमच्या भावानं. धन्यवाद कार्तिक लाईक केल्याबद्दल. दादा कुठे आहे?
मला नाही दिला.
काय होतं पण कार्तिक आज केकला? <laughs>
नमस्कार दाजी आणि ताई. नमस्कार दाजी, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं.
कापला का मग केक?
जेवण झालं का दाजीबा? कापला का मग केक? अहो ताई, आणलाच नाही केक, लक्षात नाही माझ्या.
<laughs>
जेवण झालं का दाजी, ताई आणि कार्तिक? जेवण झालं का सर्वांचे?
नमस्कार भाऊ.
योगेश भाऊ नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. जेवण झालं का?
जेवण झालं दाजी.
जेवण झालं दाजी माझे, तुमचं झालं का? हो दाजी, आत्ताच जेवण झालं. आणि म्हणलं थोडा लाईव्ह घेऊ दहा पाच मिनटं पडल्या पडल्या. जेवण झालं का भाऊ? हो भाऊ, आत्ताच जेवण झालं. डाळ भाजी आणि पोळी
आणि
आणि भात आणि पाणी. नाही रे बाबा, नुसती डाळबट्टी. डाळ बट्टी, वरण, लिंबू कांदा.
वरण. काकाला भात आवडत नाही, त्यामुळे भात केला नाही. वीस जण आहेत वरती, बोला.
लाईक करा सर्वांनी.
पाऊस पडला का भाऊ तुमच्या इकडे?
नाही भाऊ, इकडं नाही पाऊस, फक्त वारं सुटलं आणि आभाळ आहे. रात्री थोडे थेंब आले होते दोन चार, आणि आज दिवसभर आभाळ होतं. आणि तुमच्याकडं पडला का योगेश भाऊ काही पाऊस?
दोन नंबर लाईक डन दादा, धन्यवाद.
ओके ताई, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आपल्या माणसाला कुठं सांगा लागतं का लाईक करायची? आणि ताई आणि दाजी, तुम्ही काय काय जेवला तुम्ही नाही सांगितलं. लाईक केलं दाजी, ओके दाजी, धन्यवाद. खूप पाऊस पडला, वारं बी होतं. हो ना, खूप नुकसान झालं बरं का जालना जिल्ह्यामध्ये. चक्रीवादळसारखं वारं होतं आणि विजा गारा, खूप पाऊस पडला. अरे मी ही जेवलो म्हटलं. ओके ओके कार्तिक, धन्यवाद. लक्षात राहत नाही रे आता वयच्या मानानं माझ्या,
<laughs>
त्याच्यामुळं डबल डबल होतं ते एखाद्या वेळेस. थोडंफार समजून घ्यायचं बाबा. वरती ते तीस जण आहेत, बोला, कमेंट करा.
वांगी बटाट्याची भाजी, पोळी, पापड, लोणचे. वा, मस्त मस्त बेत होता आमच्या ताईचा आणि दाजीचा. गावरान पद्धतीने छान. कोकाटे सचिन बाहेर झोपले काय? होय, ते आमचं हे हे ना.
बाल्कनी पॅसेज सोडलेला पॅसेज.
हो ना दाजी, आता वयानुसार होतच ना.
<laughs>
उलट खाली, मागं पुढं, खाली वर होतच राहतं. जय भद्रा कुठे गोला गेला?
जयभद्राचा अभ्यास चालू आहे.
अभ्यास चालू आहे त्याचा आता.
पेपर आले जवळ.
आठ जणांनी लाईक केल्या, धन्यवाद सर्वांचे. बोला ताई, दाजी, कार्तिक बोला. आपले रोजचे फक्त तीनच मेंबर आहेत तुम्ही.
नाही. योगेश दादा पण.
पेपर माझे पण जवळ आले. हो का? मग तू अभ्यास कर ना बाळ.
येत जा जा रे, पण तू लाईव्हला आला का छान वाटतं.
लाईव्हला नाही आला तरी चालेल, पण अभ्यास कर आणि छान पेपर सोडव.
<laughs> नको रे बाळा, येत जा जाय आणि अभ्यास पण करत जा जा. अभ्यास झाला आहे.
अभ्यास झाला आहे.
हो का? मग काय हरकत नाही.
झाला असला तरी पण अभ्यासावरच लक्ष द्यायचं
<laughs> येऊ द्या हो लेकरांना.
आणि अभ्यास चालू ठेवायचा. दाजी आज लग्नाला जास्त जाम झाले की काय?
<laughs>
नाही नाही, तेवढं काही जाम नाही झालो दाजी.
बाहेर हवा आहे, मध्ये भलतं गरम ते.
जाऊन येऊन जाऊन येऊन सत्तर किलोमीटर होतं. लाईक केलं डॉन. ओके ओके, धन्यवाद. एकच झालं बाबा.
आटकलं.
फोन आला उचला.
मला उचला. <laughs>
नाही उचलत फोन सध्या.
झोपले.
कोण आहे? नंबर कोणता आहे? नंबर कोणता आहे का?
माया ताईचा असू शकतो. नाही नाही, माया ताईचा नाही नंबर.
व्हिडिओ अटकला. कोणाचा आहे नंबर? मागच्या कॅम मागच्या कॅमेरा करा ना.
व्हिडिओ अटकला.
हम्म, परत करा पुढचा. आता तुम्ही.
व्हिडिओ अटकला होता आहे ना?
काका झोपी गेले होते.
लावला तो व्हिडिओ. <laughs> अरे आता उरकत नाही दिवसेंदिवस, होतं मागं पुढं.
त्याने एका महिन्यात आठवण करून दिली.
विचार करा.
ताई दाजी तुम्हाला
दाजी आणि ताई, तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद.
आता काय म्हणते?
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ दादा.
अरे ती डा ड्रा ड्रायव्हर दादा आहे काय?
दिलीप दादा काय? हा हा बरोबर.
राम राम ड्रायव्हर साहेब.
दिलीप दादा आहे ते.
लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. हॅपी अॅनिव्हर्सरी काका काकू. धन्यवाद कार्तिक.
धन्यवाद कार्तिक. जेवण झालं का दिलीप दादा? वहिनी काय करताय? मुलं बाळ काय करताय?
उशिरा का होत नाही तुझ्या लक्षात आलं आहे ना रे?
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
घेतो दाजी, आम्ही ॲडजस्ट करू. धन्यवाद धन्यवाद दाजी, धन्यवाद.
केक आणला नाही म्हणून म्हणून दादा.
आपले माणसं असल्यावर काय टेन्शन नसतं.
धन्यवाद. मग त्याला नका म्हण, मला म्हणा.
ॲडजस्ट करावंच लागतं.
या फोनच्या.
या फोनच्या आजीचा तांग. <laughs> हॅपी अॅनिव्हर्सरी.
धन्यवाद दादा.
भारतीताई, ती भारतीताई, भारती बाबर.
नाही भारत.
ओके ताई, धन्यवाद, thanks.
मला वाटलं भारत.
बोला, वरती सहा जण आहेत. दादा, बहिणी.
कवन कटाळा करायला हो.
<laughs>
विष्णुदेवा आले हो, उशिरा का होत नाही लाईव्ह मध्ये स्वागत. वहिनी बोला हो.
काहीतरी.
काहीतरी. वहिनी पुढं बोलती.
बोला बोला.
वहिनी नुसतं ऐकत राहती आणि आमची मजा पाहती गरीबाची.
आज फोन तुमच्या आज फोन तुमच्या हातात आहे बाई, तुमच्या भावाच्या हातात आहे.
घे बाबा, तू घे.
नका, मला नाही लागत.
आज उखाणा घ्या मग लवकर. घेऊ घेऊ कार्तिक, घेऊ.
<laughs>
विष्णुदेवा बोला. काय झालं तुम्हाला? लाईव्ह का घेत नाही व्यवस्थित? व्यवस्थित चालू आहे हो. आज जरा दमल्यामुळं झोपल्या झोपल्या घेऊ लागलो.
आज बुंदी ते खाऊन आले, ते दमले आज.
ॲडजस्ट करून घ्या जरा वयच्या मानानं. लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. ओके ताई, धन्यवाद.
धन्यवाद भारती ताई.
आणि भारती ताई, तुम्ही कुठून बोलत आहात?
दाजी, मग एवढा खाना घ्या, एक डाव खाना घ्या.
तर दाजी, मला उखाणा येत नाही हो.
बाजीत बाजी जुनं झाला.
भाजीत भाजी जुनं झालं आता.
कडी.
कडीत कडी घ्या. हॅप्पी अॅनिव्हर्सरी दोघांना पण. धन्यवाद विष्णुदेवा, धन्यवाद.
धन्यवाद विष्णू दादा. श्री स्वामी समर्थ संभाजी.
श्री स्वामी समर्थ.
आज तर नाव घ्यावाच लागल.
आता तर नाव घ्यावंच लागेल. हॅप्पी अॅनिव्हर्सरी बाप्पू आणि मावशी, धन्यवाद.
धन्यवाद पूजा, तासगाव, तासगाव बोलताय.
Okay okay. हो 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 खूप लांबून जॉईन झालात ताई.
तासगाव सांगली का ताई?
खूप लांबून जॉईन झाल्याबद्दल धन्यवाद.
घ्या घ्या.
घ्या घ्या. नाव येत नाही रे बाबा मला, नको मजाक करू कार्तिक गरीबाची. वहिनी स्पेशल नाव घ्या, घ्या हो नाव आता.
मला नावच येत नाही हो तुमच्या भावाचं.
लय अवघड आहे तुमच्या भावाचं नाव घेणं.
चला बरं आप्पा दादा, घ्या लवकर ना.
बोला. <laughs>
येत नाही ना हो विष्णू भाऊ, येत नाही ना.
शनिस्तर आहे नाव.
शनिस्तर आहे ना.
<laughs> Thanks.
Okay Bharti ताई, thanks. जेवण झालं का भारती ताई? ए विष्णुदेवा, तुमचं पण जेवण झालं का? बोला. आणि तुमचा बिझनेस काय आहे भारती ताई, तुम्ही काय करता?
हो.
ओके. आमचं पण जेवण झालं विष्णू भाऊ. होय.
जेवायला होता.
जेवायला होता आज. मी लग्नाला गेलो होतो आज. जालना जिल्ह्यामध्ये बदनापूर तालुक्यात लग्न होतं एक. आप्पा दादा म्हणा फक्त.
<laughs> मस्त नाव बी घ्या म्हणल्या ना, आता आप्पा दादा घ्या म्हणा फक्त. झालं, घेतलं आप्पा दादा. <laughs>
गृहिणी आहेत.
गृहिणी.
ओके आहेत. छान, धन्यवाद. आम्ही दोघं पण शेतकरी जोडी आहोत. आमचे व्हिडिओ बघत जा जात आहे.
मागे भूत बघितलं मी सांभाळून.
मागे भूत बघितलं मी सांभाळून. हे काय भूत मागे बसेल.
<laughs> आम्हाला भूत खात नाही ना, चिलट खात नाही ना, वाघ खात नाही. शेतकरी वाघिणी आम्ही शेतकरी.
वरती सहा जण आहेत, बोला पटापट.
नाही काकू, तुम्ही नाही. तुम्ही तर.
तुम्ही तर देवी आहात. इकडं काय भूत पाठीमाग?
नाही रे बाबा, बाहेर छान वातावरण आहे, थंड हवा ते आज.
अण्णा नाईक.
अण्णा नाईक.
तुमचे दा तुमचे दादा तुमचे दादा आहे का? तुमचे दादा तुमचे दादा आहे का?
मी दादा आप्पा दादा म्हणले ना, त्यामुळं झालं ना. <laughs> एक व्हिडिओ.
एक व्हिडिओ बनवायला दोन दिवस घेतले आहेत. व्हिडिओ छान असेल मग विष्णू भाऊ.
नाव घ्या की ताई.
नाव घ्या की ताई. आता घे बरं नाव.
<laughs>
घे ना.
माहेरच्या साडीला सोन्याचे काठ, आप्पासाहेब पाटलांचं नाव घेते सुखी सासरची वाट.
हा.
चांगला आहे का सांगा कमेंट करून.
छान वातावरणात छान नाव घ्या आमच्या भावाचं.
नाव घ्या आमच्या भावाचं.
घेतलं ताई नाव घेतलं.
घेतलं आता छान आहे की सांगा.
ऐकलं का तुम्ही योगुताई?
छान.
छान. ओके, धन्यवाद ताई. अहो, माझ्या इलेक्ट्रॉनिक चॅनलवर टाकला आहे व्हिडिओ, नक्की बघा असं म्हणलं. ओके ओके विष्णू भाऊ, धन्यवाद, काही हरकत नाही. वा काकू खाना चांगला घ्या, असं नाही चालत.
चांगला घ्या असं नाही चालत. <laughs> कसा घ्यायचा मग आता?
मस्त होत ना रे बाबा उखाणा. वरती पाच जण आहेत, बोला सर्वांनी पटापट.
माझा भाऊ कुठं गेला रामदादा?
तुम्ही घ्या आता काका. अरे मला नाव येत नाही ना रे बाबा.
आमच्या ताईंनी छान उखाणा घेतला, आता दाजी तुम्ही घ्या.
रामकृष्ण हरी.
<laughs>
अरे दाजीबा, मला नाव नाही येत ना हो.
आता तुमचा ना हो.
आता तुमचा नंबर.
एकच एकच नंबर वहिनी साहेब. धन्यवाद ताई. दादा धन्यवाद.
आता मला जमन का रे बाबा. आता मला जमन का रे बाबा नाव घेणं.
जोडा नाही एखादं.
घ्या ना हो.
<laughs> एवढा काय असतं बंद म्हणून टाका नुसतं.
लय लैला मजनू, हीर रांझा.
<laughs>
योगिता ताई, पेमेंट आली का तुमची?
नसताना आली कोण बहुतेक.
आली का योगिता ताई तुमची पेमेंट?
एवढा मान.
एवढा मान.
<laughs> घ्या दादा, नाही तर वहिनी असते.
घ्या दादा, नाही तर वहिनी असतील आपल्याला.
<laughs> मी तर हसणारच ते माहिती कार्तिक केवढा हसतो, रडू राहिला तो.
आता घेतो मी नाव.
<laughs>
भाजीत भाजी मेथीची आणि मंदा माझ्या प्रीतीची.
लय जुनं झालं की कार्तिक हे नाव.
बोला आता पटापट. नाव नाही घेतलं तर ताई असणार. नाव घेतलं हो, नाव घेतलं. एक ग्लास पाणी आणा प्यायला. दरवेळेस हेच नाव, चेंज नाव. येईलच थोड्या दिवसात विष्णू दादा पेमेंट. ओके, छान, धन्यवाद. दुसरं म्हणा, हे बोगस होतं. दुसरं. Okay okay okay. नावा नावाची काय बिशात, उचलली मंदा घातली खिशात. आता कस करायला? हे छान होतं का?
मी ऐकलंच नाही पण. मी ऐकलं नाही ना.
वा, हे छान होतं. ओके ओके, धन्यवाद. धन्यवाद विष्णू भाऊ, धन्यवाद. जुनं का असना पण वहिनीच्या नावाला याला महत्व आहे. ओके ताई, धन्यवाद.
जरा.
होम दाखवा हो. दाजी मस्त नाव घेतलं. ओके दाजी, धन्यवाद धन्यवाद.
हा, तिघ जण आहेत वरती, बोला. काऊन मॅसेज हे केला ताईंनी, योगिता ताईंनी?
जुनं ते सोनं. हा, तेच मग दादा. वहिनीपेक्षा भारीच घेतलं दादाने. मी ऐकलंच नाही, मी पाणी आणायला गेले होते. तुम्ही दोघे पुढच्या जन्मात पण नवरा बायको व्हा आणि तेव्हा पण लाईव्ह या. <laughs> पाहतो कार्तिक. कार्तिक, असं मा असे माणसं भेटायला भाग्य लागतं. काहीतरी पुण्य केलेलं असं ना मी थोडंफार, म्हणून एवढे छान छान कमेंट करणारे लोक भेटताय. ताईला माझा नमस्कार, आप्पाजीला माझा राम राम. नमस्कार दादा, नमस्कार करा.
नमस्कार नमस्कार तायडे साहेब.
दादा, जेवण झालं का? लाईव्ह मध्ये स्वागत तुमचं. कशा आहात बोला. उठून बोला की. मला वाटलं विमान पाठवलं. असं जमत नाही की होते एका ठिकाणी करावं.
राम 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 दिगंबर तायडे. शेतकरी पुण्य पुण्यच फार करतो. ओके, गुड नाईट विष्णू भाऊ. लाईव्ह मध्ये आल्याबद्दल धन्यवाद. काय हो राय आप्पा दादा. अरे काका सॉरी. नको म्हणलं उखाणा, पण ग्लास नका फेकू. अरे पडला ना तो.
<laughs>
आप्पाजी, तब्येत बरोबर नाही का तुमची? भाऊ जरा लग्नाला गेलो होतो आज. जाऊन येऊन सत्तर किलोमीटर, तर थोडं थकलो, थोडं झोपल्यावर केलं होतं.
लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा वहिनी. धन्यवाद ताई.
लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा वहिनी. धन्यवाद धन्यवाद ताई.
ऐसा उघड दार दे.
मग काकूला काय गिफ्ट दिला? एक छानपैकी साडी दिली तिला.
हम्म. चला आता करा बाय.
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. शुभरात्री सर्वांना. Good night. घ्या काळजी, भेटू उद्या. तोपर्यंत नमस्कार.
मग थोडासा रिप्लाय येऊ द्या.
आप्पाचे जेवण झालं का नाही? काय मेनू होता तुमच्याकडे ताई? आज आम्ही डाळ आणि बट्टी खाल्ली भाऊ.
वरण बट्टी.
वरण डाळ बट्टी खाल्ली. गुड नाईट, मी झोपतो या. ओके ओके, धन्यवाद. Good night Kartik. शुभरात्री सर्वांना. Good night. घ्या काळजी, भेटू उद्या. तोपर्यंत नमस्कार. Good night. Good night Shani, good night. Okay, धन्यवाद. भेटू उद्या, घ्या काळजी. Good night.